Audio Jungle.
ग्रामपंचायत तेरवाडच्या सरपंचपदी पौर्णिमा संतोष गोंधळी यांची बिनविरोध निवड. माजी सरपंच हर्षवर्धना संतोष भुयेकर यांनी आघाडी धर्म पाळून वेळेत राजीनामा दिल्यामुळे सदर निवड या अत्यंत उत्साहात पार पडली. तेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूरच्या ग्रामपंचायतच्या तेरवाडच्या सरपंचपद महिला खुला आरक्षण असून मगराई सिद्ध ग्रामविकास आघाडीचे एकूण 9 सदस्य निवडून आले होते. त्यापैकी 7 सदस्य या महिला होत्या. त्यापैकी एक महिला फुटून विरोधी गटात सामील झाल्यामुळे आघाडी प्रमुख संजय अनुसे व माजी सरपंच जालिंदर सांडगे यांनी प्रत्येक महिला सदस्याला 10 ते 11 महिने इतक्या कालावधीसाठी संधी दिली आहे. यापूर्वी 4 महिला सदस्यांना सरपंच पदाची संधी मिळाली असून यावेळी पौर्णिमा गोंधळी यांना सरपंच पदावर बिनविरोध निवड झाली आहे. काही माजी सरपंच आणि सदर रोटेशन सरपंच पदे देणारे जिल्ह्यातील तेरवाड हे एकमेव गाव असून तेरवाड गाव हे सर्वसामान्य महिलांना संधी देण्यासाठी आदर्श ठरले आहे. या निवडीसाठी सदाशिव माळी, रामभाऊ चव्हाण, अरुण नल्ला, पिंटू पाटील, सुरेश माळगे, कुरुंदवाडचे शिवसेना शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे या गटातील नेत्यांनी खूप मोठे सहकार्य केले. यावेळी माजी सरपंच शशिकला रावसो वाडीकर, लक्ष्मीबाई परशुराम तराळ, सुगंधा बाबुराव वडर, हर्षवर्धना संतोष भोयेकर, विद्यमान उपसरपंच विजय गायकवाड. निवड झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे व त्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. निवडणूक अधिकारी म्हणून मंडल अधिकारी ए.जे. पाडळकर तसेच ग्रामसेवक महालिंग अकिवाटे, तलाठी संपदा कारंडे, कार्यालयीन सहाय्यक भोपे व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सरपंच पौर्णिमा गोंधळी यांच्या समर्थकांनी जल्लोष करून फटाक्यांची आतिषबाजी केली. BSI न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.